सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. माझे नाव साहिल तुकाराम शिर्के. मी इयत्ता नववी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्रीराम विद्यालय सरळांबे. इतिहासावर जगता येत नाही, इतिहास घडवावा लागतो. खरे तर इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे मित्रांनो. वेडी माणसे इतिहास घडवतात आणि शहाणी माणसे त्याच इतिहासाचा अभ्यास करतात. ध्येयाने वेडी झालेली ध्येय वेडी माणसे आणि स्वप्नाने वेडी झालेली स्वप्न वेडी माणसे त्या ध्येयाच्या वेडाने ती झपाटतात, त्याच वेडाने ती इतिहास घडवतात. आणि आजवरचा अखिल जगाचा इतिहास म्हणजे खऱ्या अर्थाने त्या त्या काळातील युवकांचा इतिहास. म्हणून मी भाषणाचा विषय निवडला, भारतीय राजकारणात युवकांची भूमिका. आपला भारत देश हा एक प्राचीन संस्कृती आणि तरुण लोकशाही असलेला देश आहे. आपल्याकडे सर्वोत्तम संपदा आहे ती म्हणजे आपला युवा वर्ग. युवा पिढी ही कुठल्याही देशाची युवा पिढी ही कुठल्याही देशाची शक्ती असते.
होमवर्क करा बरं का, व्यवस्थित करून घ्या.
ज्या देशातील युवक जागृत असतील तो देश जागृत असतो आणि ज्या देशातील युवा निद्रिस्त असतील तो देश निद्रिस्त असतो. आणि जगाचा एक नियम आहे, जो झोपला तो संपला, जो झोपला तो संपला. अखिल जगाच्या इतिहासाकडे नजर टाकल्यास आपल्या अशा लक्षात येईल की देशाच्या क्रांतीच्या केंद्रस्थानी युवकच असतो. युवक हे शक्ती, ऊर्जा, शौर्य, नवीनता, चिकाटी आणि उत्कटतेचे प्रतीक आहे. उत्कटतेचे प्रतीक आहे. तेजस्विता, तत्परता, तपस्विता यांचा त्रि त्रिवेणी संगम म्हणजे युवक होय. कोणताही महत्त्वपूर्ण बदल हा युवकांमुळेच घडून येऊ शकतो. भारतीय स्वातंत्र्य लढा असो, फ्रेंच राज्यक्रांती असो, रशियन राज्यक्रांती असो किंवा चीनमधील साम्यवादी लढा असो, त्यामध्ये समान धागा म्हणजे त्यामध्ये असलेल्या युवकांचा क्रियाशील सहभाग. कोणताही देश किंवा कोणताही समाज हा क्रियाशील बदलांसाठी युवकांकडेच अपेक्षतेने पाहत असतो. कोणत्याही देशाची मजबूत इमारत ही युवक नावाच्या खांबावर खंबीरपणे पाय रोवून उभी असते. युवक नावाच्या खांबावर खंबीरपणे पाय रोवून उभी असते. आज भारतीय लोकशाही समोर बेरोजगारी, गरिबी, प्रांतवाद, दहशतवाद आणि यांचा नंगानाच सुरू आहे. लोकशाहीच्या राज्यात सुरू आहे लोकांचे शोषण, लोकशाहीच्या राज्यात सुरू आहे लोकांचे शोषण, भ्रष्टाचाराचे डबके साचून सुरू आहे डासांचे पोषण, सुरू आहे डासांचे पोषण. या समस्यांच्या मगरमिठीतून लोकशाहीला सोडवण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे आपला युवा वर्ग. कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या भिंती बाजूला सारून युवकांनी एकत्र येणे ही कालाची गरज आहे. आपले राजकीय आणि सामाजिक जीवन हे प्रांतवाद आणि जातपाताकडे झुकत चाललेले आहे. आपल्याला अशा युवकांची नितांत गरज आहे की जे संकुचित वृत्ती सोडून देश कल्याणाच्या दृष्टीने कार्य करतील. ऑस्ट्रेलियाचे नवे पंतप्रधान चॅन्सलर क्रूज हे एकतीस वर्षाचे आहेत. न्यूझीलंडच्या नव्या पंतप्रधान जेसिंडा यांचं वय सुद्धा सदोतीस वर्ष आहे. या जगातील सर्वात तरुण राष्ट्रप्रमुख आहेत. टोनी ब्लेअर आणि डेव्हिड कॅमेरॉन हे वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी ब्रिटनचे पंतप्रधान झाले होते. तेथे कोणत्याही राजकीय पक्षाचे सरासरी आयुर्मान हे त्रेचाळीस वर्षे इतके असते. तेथे मतदार जुन्या झाल्यास जुनाट पक्षांना कंटाळतात. पक्ष टिकून राहण्यासाठी हे राजकीय पक्ष पोटचेपी पक्ष टिकून राहण्यासाठी हे राजकीय पक्ष नवीन रक्ताला पुढे आणतात. अशी प्रक्रिया माझ्या भारतात सुरू व्हावी, पण त्यासाठी माझे राजकीय पक्ष गारठलेले असतात, स गारठलेले असतात गारठलेले असतात. आपले भवितव्य आणि भूतकाळ हे ज्या क्षेत्रातून ठरवले जाते त्या राजकारण.
त्या लोकशाहीत हा तरुण आहे तरी कुठे, हे लक्षात घेणे फार महत्त्वाचे असते. संक हे लक्षात घेणे फार महत्त्वाचे असते. आपला अनुभव असा सांगतोय की सर्वच राजकीय पक्षांना युवकांची मते हवी आहेत, युवक कार्यकर्ते हवे आहेत, पण थेट युवकांना सत्तेत उतरवताना हे राजकीय पक्ष बोटचेपीची भूमिका घेताना दिसतात. राजकीय व्यवस्थेकडून युवकांची अवस्था भाजीमधल्या कढीपत्त्यासारखी झाली आहे. फोडणी देताना सर्वात आधी कढीपत्त्याला भाजावं लागतं, मात्र जेवताना सर्वात प्रथम कढीपत्त्याला बाजूला केलं जातं केलं जातं. आजच्या राजकीय व्यवस्थेकडून युवकांचा केवळ वापर करून घेतला जात आहे, त्यामुळे युवकांची केवळ फरफट होत आहे. अशा गोंधळलेल्या युवकाला एकच प्रश्न पडतो, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. कोणत्याही देशाचे असे निराशाजनक चित्र असले तरी आशेला मुळीच जागा नसते असे म्हणता येणार नाही. कालेकुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, कालेकुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभा असतं, दिवा घेऊन उभा असतं. भारताला स्वामी विवेकानंदांसारख्या तरुण विचारवंताचे विचार लाभले आहेत. त्यांचे विचार आपल्याला दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरू शकतात. थोर समाजसेवक बाबा आमटे यांचे एक सुंदर वाक्य आहे, क्षीण क्षणांना सजीवून येतो तो खरा तरुण. म्हणून मी जाता जाता एक म्हणून जाईन, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, यह देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के, नेता तुम्ही हो कल के. जय हिंद.
प्रणव जयवंत पाटील.